सिद्धनाथा झोळी तू देर भरून, आलो मी देवा आलो मी लई लई दुरून.
नेवरी गावचे ग्रामदैवत नवसाला पावणाऱ्या श्री सिद्धनाथ देवाच्या रथयात्रेस येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे नेवरी नगरीत सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. शुभेच्छुक माननीय श्री सागर महाडीक, माननीय श्री दादासो महाडीक. प्रवाशांसाठी गेल्या पंचवीस वर्षांपासून अखंड सेवा पुरविणारा गीतांजली उद्योग समूह नेवरी मुंबई. प्रवाशांचं सुख सुखाचा प्रवास. VITA ते मुंबई डेली सर्व्हिस. VITA, ठाणे, घाटकोपर, दादर, शिवडी, बोरिवली, भाईंदर, बदलापूर. प्रवाशांच्या पसंतीचं नाव म्हणजे गीतांजली ट्रॅव्हल्स. आमचा पत्ता एस टी स्टँडसमोर VITA, तालुका खानापूर. संपर्क शून्य तेवीस सत्तेचाळीस सत्तावीस साठ एकसष्ट, नव्याण्णव सदुसष्ट पंच्याण्णव बासष्ट एकोणऐंशी आणि अठ्ठ्याण्णव साठ साठ छप्पन्न शून्य पाच.
तुझ्या राऊळात नाही काही वाण, इडा पिडा देवा जाऊ दे.